मित्रांनो, आता आपण सर्वतीर्थ टाकेद येथे दर्शन घेत आहोत. प्रभू रामचंद्र भगवानने जटायूला पाणी पाजण्यासाठी या तीर्थावर येथे बाण मारून पाणी उपलब्ध केले होते. हे तेच आहेत सर्वतीर्थ टाकेद. तुम्ही बघू शकता, हा कुंड आहे आणि हे जटायूचं मंदिर आहे आणि त्याच्याच पाठीमागं बाण मारून प्रभू रामचंद्र भगवानने पाणी काढले होते जटायूला पाजण्यासाठी. इकडं महाकामेश्वर महादेव मंदिर आहे आणि तेच पाणी या कुंडात आलेलं आहे. हेच ते सर्वतीर्थ टाकेद. शिवरात्रीला मोठ्या उत्साहाने येथे यात्रा भरते. सर्वतीर्थ टाकेद आपण बघत आहात. जटायू पक्षाला क्षती लागल्यानंतर प्रभू रामचंद्र भगवानने येथे बाण मारून पाणी उपलब्ध केले. तेच हे सर्वतीर्थ टाकेद. आणि हा कुंड आहे, तेच पाणी या कुंडात आलेलं आहे. अतिशय रम्य स्थळ आहे, खास बघण्यासारखं आहे. महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. मोठ्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी येतात. सर्वतीर्थ टाकेद. जय श्रीराम.